अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. ओम श्री देवे नमः. मेधा सांगे त्या सुरथासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, सूत सांगे शौनकासी, श्रवण तुम्ही करावे. आता महालक्ष्मीचे चरित्र अवतार दुसरा जाण पवित्र, श्रवण करावयासी श्रोत्र सादर करी शौनका. श्री महाविष्णू नारायण सर्वांचा मूळ पुरुष जाण, तयापासून चतुरानन नाभी कमळी जन्मला. ब्रह्मयासी दहा कुमार, मरीची अत्री अंगिरा थोर, पुलस्ती पुलह ऋतु भृगुवर, वसिष्ठ नारद दक्षादी, मरीची पासुनी काश्यप देक, त्याचा हिरण्यकशिपू ऐक, त्याचा अनुराध सम्यक प्रल्हाद बंधू जाणावा. तो अनुराध परम उन्मत्त महिषीचे ठाई जाहला रत, तेव्हा महिषासुर विख्यात पुत्र होता जाहला. तयासी प्राप्त जाहला वर तू अजिंक्य होशील थोर, तेने मिळवूनिया असुर देवांशी युद्ध मांडिले. शतसंवत्सरांपर्यंत अहोरात्र युद्ध करीत युद्ध जाहले परमाद्भुत देवासुर नाम तयाते. थोर पराक्रमी असुर युद्धी देव केले जर्जर, तेव्हा पळाला शचीवर ठाव न मिळे कोठेही. ऐरावत हिरोनी घेतला महिषासुर इंद्र जाहला, द्विक्पाळांचा मेळा पळोनी गेला दशदिशा. असो महिषासुर ते क्षणी नाना रूपे स्वयं धरुनी, अधिकार सर्व पावोनी दिग्पाळ होता जाहला. चंद्र सूर्य अग्नी होऊनी प्रकाश करी सर्व मेदिनी, मेघ होऊनी ते क्षणी यथा काळी वर्षत. असो सर्व दिग्पाळ दडाले, दैत्यांसी इंद्रपद प्राप्त जाहले. देवांचे सर्व ऐश्वर्य गेले, दीन झाले सर्वथा. तेव्हा सर्व देव मिळोनी ब्रह्मयासी गेले शरण. ब्रह्मा म्हणे मज लागून काही एक कळेना. मग ब्रह्मदेवा ते पुढे करुनी जात्या जाहल्या देवक्षेणी, जेथे महादेव चक्रपाणी तेथे शीघ्र पातले. हरिहरा ते करुनी नमन प्रार्थिते जाहले कर जोडून. महिषासुरांचे वर्तमान निवेदिले सर्वही. सर्व देवांचे अधिकार स्वय करी महिषासुर, देव जर्जर जाहले समग्र मृत्युलोकी विचरती. हे सर्व केले निरूपण, आता तुम्हासी आलो शरण. जेणे होय असुरमरण ऐसा उपाय चिंतावा. देवांचा ऐकोनी वृत्तांत करीते जाहले क्रोध अद्भुत. जेवी प्रळयी क्षोभे कृतांत काळ मृत्यू जयापरी. कोप पावला अधोक्षज तव मुखापासुनी महातेज निघते जाहले सहज ब्रह्मयाचे तैसेची. शंकराच्या मुखापासून महातेज निघाले जाण, सर्व देवांच्या मुखातून तेज अपार निघाले. ते सर्व एके ठाई मिळत दिसे जैसा ज्वलंत पर्वत. दाही दिशा व्यापिला समस्त ज्वाला अपार निघाल्या. स्वर्ग मृत्यू आणि पाताळ क्षणांमध्ये व्यापिले सकळ. ते महातेज अतिबंबाळ त्यासी उपमा असेना. तेजे व्यापिले सर्वत्र तेव्हा सकळी झाकिले नेत्र. तो ते तेज मिळोनी एकत्र नारी होती जाहली.
तीच भवानी जगदंबा त्रैलोक्याची जननी अंबा, जी हरिहराते स्वयंभा उत्पन्न करीती जाहली. भक्त कार्या लागी अवतार जी धरती जाहली साकार, अजामेकाम इत्यादी प्रकार वेद वर्णिता जाहला. असो शंभूच्या तेजे करून देवीचे मुख जाहले निर्माण, यमाचिया तेजे जाण केश होते जाहले, विष्णूचिया तेजे देख बाहू होते जाहले सम्यक, स्तनद्वय जाहले सुरेख चंद्र तेजे करुनिया. इंद्राच्या तेजे करून मध्य होते जाहले न जाण, देवीचे जंघा उरुस्थान वरुण तेजे जाहले. पृथ्वीचे तेज स्वयंभ तेणे जाहला देवी नितंब, ब्रह्मतेज जेका सुप्रभ तेणे चरण जाहले. सूर्याच्या तेजे करून पायांच्या अंगुलिका उत्पन्न, अष्टवसू तेजे जाण करांगुली जाहल्या. कुबेरांचे तेज जेका तेणे जाहली नासिका, प्रजापतीचे तेज देखा तेणे दंत उद्भवले. पावकाच्या तेजे करुनी देवीसी जाहले त्रिलोचन, उभय संध्यांचे तेज पूर्ण तेणे भ्रुकुटी जाहल्या. वायुदेवाच्या तेजे जाण श्रवणेंद्रिय झाली उत्पन्न. एवं सर्व देवांच्या तेजे करून संभव देवीचा जाहला, ती ते पाहुनी निश्चित आनंदले त्रिभुवन समस्त. सर्व देव सुखी होत हर्ष अत्यंत पावले. तेव्हा शूलदैवतापासून रुद्रशूला ते आकर्षून देता जाहला देवी लागून दैत्यवधा कारणे. चक्रा ते दिधले विष्णूने, शंख दिधला जाण वरुणे, अग्नी तो देवी कारणे शक्ती देता जाहला. बाण भाते चाप जाण वायू देता जाहला आपण, इंद्र तो देवी लागून वज्र देता जाहला. इंद्रे ऐरावतापासून घंटाही दिधली घेऊन, यम तो काळदंड जाण देता जाहला देवीसी. पाश देतसे अपांपती अक्षमाले ते प्रजापती, ब्रह्मा तो कमंडलू निश्चिती देवी लागी अर्पितसे. सर्व रोमरंध्री सत्वर रश्मी ते देतसे दिवाकर, काळ तोही ढाल तलवार देत देवीसी आदरे. असो तेव्हा क्षीरसागरे मळरहित शुद्ध हार त्वरे, न फाटती ऐसी अंबरे देवी लागी अर्पिली. तेव्हा विश्वकर्मा सत्वर देतसे सर्व अलंकार, मस्तकी मुकुट सुंदर शिरोरत्न दिधले. दिव्य कुंडले कटके जाण अर्धचंद्र शुभ्रवर्ण, बाहुपदभूषणे आपण ग्रीवाभूषणे दिधली. समस्त अंगुली भूषणे रत्नमय अर्पिली तेणे, परशु देऊनी निर्मलपणे अस्त्रे अनेक अर्पिली. विश्वकर्मा शेवटी जाण कवच अर्पी अभेद्य पूर्ण, समुद्र आम्लान कमलमाला दोन शोभन कमळही देतसे. तेव्हा पर्वत हिमवान अर्पितसे सिंहवाहन, आणिक नाना रत्ने आणून देवी लागी अर्पिली. ज्यातील मधु करिता प्राशन न सरे कधी सर्वदा पूर्ण, ऐसे पान पात्र अर्पण कुबेर करी देवीसी. तेव्हा शेष देवी व्रत नागहराते समर्पित, शोभती नाना रत्ने ज्यात पुष्परागादी सर्वही. ऐसे सर्व देवांनी तये वेळी भूषणे आयुधे अर्पिली. सन्मानिता गर्जो लागली उच्च अट्टहासांनी, वारंवार गर्जना करून सर्व ब्रह्मांड जाहले पूर्ण. प्रतिशब्द जाहला दारुण प्रलय मेघसारिखा.
तै सर्व लोक क्षोभ पावले सप्त समुद्र कापू लागले. दिग्गज भयभीत झाले चळ पावली वसुंधरा. सर्व पर्वत थरारले मेरू मंदार डोलू लागले. महिषा शेषासी भय वाटले टाकू पाहे धरणी ते. सप्त पाताळे दणाणली सत्यलोकी हाक वाजली. पंचभूते हेलावली कडाडले ब्रह्मांड. सिंहारूढ श्री भगवती देव जय जय शब्द करीती. सर्व ऋषी तेव्हा स्तविती बद्धांजली नम्र शिरे. त्रैलोक्य क्षोभ पावले हे असुरांनी देखिले. दळभार सान्निध्य जाहले कवच टोप बांधुनी. किती एका आयुधी उचलुनी धावते जाहले ते क्षणी. महिषासुर मुख पसरुनी आ करिता जाहला. हे काय रे ऐसे सत्वर क्रोधे बोलिला महिषासुर. मग तया पाठी असुर कोट्यावधी धाविनले. जिकडे ब्रह्मांड गडबडले जिकडे आकाश कडाडले तिकडे असुर धडाडले धावा धावा म्हणूनी. पाहते झाले देवी ते तेजे व्यापिले त्रैलोक्याते. देवी पाद ठेविता भूमी ते डोलतसे क्षणक्षणी. किरीट गेला असे गगनी त्रैलोक्य मर्यादा टाकुनी. तेव्हा सप्त पाताळ क्षेणी शोभविली धनुशब्दे. बाहुसहस्त्र असंख्यात व्यापिल्या दाही दिशा समस्त. नभोमंडळ आपमंडल व्यापुने देवी राहिली. कोटी अर्बुद धावले असुर. जैसे पतंग पडती दीपावर देवी दैत्यात दुर्धर युद्ध मांडले ते काळी. आधीच तेजोमय अंबर त्यात टाकिले शस्त्र दिनकर. तेणे झगमग झाली थोर दिगंतर व्यापिले. महिषासुराचे सेनापती धावले तेव्हा सत्वर गती. त्यात मुख्य मुख्य निश्चिती नामे त्यांची सांगतो. चिक्षुर आणि तो चामर चतुरंग सेना अपार. घेऊनी देवी सह सत्वर युद्ध करीती दोघेही. दहा सहस्त्रांचे अयुत दशलक्षांचे एक नियुत. दशकोटी सैन्य निश्चित अर्बुद ऐसे म्हणती तया. ऐसे सहा अयुत रथ संगे घेऊनिया त्वरित उदग्रनामा युद्ध करीत घोरंदर देवीशी. सहस्त्र अयुत सेना घेऊनी महाहनु करी कंदन. पन्नास नियुते घेऊनी असिलोमा युद्ध करी. घेऊनी सहाशे अयुत बल युद्ध करिता जाहला बाष्कल. तो वडील राजबंधू केवळ असंख्य दळ तयांचे. गजाश्व पदाती असंख्यात गणिता नाही ज्यांचा अंत. युद्धा घेऊनी कोटी रथ येता जाहला ते काळी. रथ घेऊनी पन्नास अयुत बिडालनामा युद्ध करीत. अन्य सेनापती निश्चित अंत नाही तत्सैन्या. रथ हस्ती अश्वपदाती कोटी कोटी सहस्त्र गंटी घेऊनी महिषासुर नृपती युद्धालागी मिसळला. युद्ध करीते जाहले बहुवस टाकिले खडग परशु पट्टीश. किती एक टाकीती शक्तीस कित्येक पाश टाकीती पै. देवी ते खडग प्रहारे करून हाणीती तेव्हा वर्म लक्षोन. चंडिका स्वकीय शस्त्रास्त्रे टाकून त्यांची शस्त्रे छेदित. लीले करुनी चंडिका मारिती झाली किती एका. अश्रम मुख पाहुनी अंबिका देव स्तविते जाहले. असुरांच्या देहावरी शस्त्रास्त्रे टाकीतसे ईश्वरी. क्रोधे देवी वाहन केसरी असुरा ते मारितसे.
अग्नी करी तृणदहन तेवी सिंहे मांडिले रण. तो देवीच्या श्वासापासून अपार गण निघाले. ते परशु भित्तिपाल आणि पट्टिश याही मारिते जाहले असुरास. चंडिका आपली शक्ती तयास देती जाहले तये काळी. किती एक शंखपट हाते वाजविते जाहले निघुते. किती एक गण मृदुंगाते वाजविती रणांगणी. तेव्हा देवी त्रिशूले जाण आणि गदा शक्तिवृष्टी करून शतावधी असुर मारून टाकीते जाहली ते काळी. कित्येक घंटा शब्दे मोहिले, काही खडगादिकी वधिले, पाशे बांधुने आकर्षिले, द्विधा केले खडगाने. गदे करुनी ताडन केले, किती एकांचे प्राण गेले. मुसळे करुनी जे ताडिले, रक्त ओकले भडाभडा. किती एक शूळे करुने विदारिले हृदय भवनी. किती एक बाणे खंडोनी रणाजिरी पाडिले. देवीचे सामर्थ्य पाहून साह्यदेव झाले जाण. किती एक सेनापती मारून टाकीते झाले ते काळी. किती एकांचे बाहू तोडिले, ग्रीवा छेदुनी भिन्न केले, मस्तक रहित पाडिले असुर कित्येक ते काळी. किती एक मध्येची तोडिले, जंघा छेदुनी एक पाडिले, एक बाहू नेत्रपाद छेदिले, द्विधा केले किती एक. तेव्हा कबंधे शिररहित नाचू लागली असंख्यात. किती सैन्य पडता निश्चित कबंधे नाचे ते ऐका. दहा सहस्त्र पडता वारण पदाती वीर शतकोटी जाण. दीडशे रथ अश्वपूर्ण दहा लक्ष संख्याही. इतुके सैन्य पडे जव एक एक कबंध नाचे तव. ऐसी असंख्य कबंधे अभिनव युद्ध करीती देवीशी. युद्धी रणवाद्ये वाजती मंगलवाद्ये गर्जना करीती. कबंधे नाना शस्त्रे हाणीती युद्ध करती धावुनी. तिष्ठ तिष्ठ ऐसे बोलती वीर देवी ते हाक मारिती. वाजी वारण रथ पदादी असंख्यात पडले ते. तेव्हा भूमी अगम्य झाली, सकळांची वाट मोडली. रक्तांच्या नद्या ते वेळी शतावधी वाहिल्या. वाजी वारण रथ असुर त्यात वाहू लागले अपार. असुर सैन्याचा संहार क्षण केला देवीने. वणवा लागला जैसा तृणा तैसी देवीने मारिली सेना. असंख्य वीर आले रणा करी गणना कोण त्याची. पिंजारुणी रोमावळी देवी सिंह गर्जे निराळी. दिग्गजांची बैसली टाळी प्राण गेले असुरांचे. सिंह आणि देवीचे गण त्याही युद्ध केले निर्वाण. स्तविते जाहले देवगण पुष्पवृष्टी करुनिया. असो या प्रकारे करून महालक्ष्मी झाली उत्पन्न. हा दुसरा अवतार जाण सांगितला तुझ लागी. आणिक दोन अध्याय जाण असे हिचे चरित्र पूर्ण. याच्या श्रवण पठने करून सर्व बाधा निरसती. सर्व मनोरथांचे फळ प्राप्त होतसे केवळ. बारावे अध्यायी सकळ निरूपण होईल ते. श्लोकातील सर्व भावार्थ येथे वर्णिला यथार्थ. सज्जनी मानुनी परमार्थ श्रवण केला पाहिजे.
देवीने जैसे बोलविले तैसेच येथे वर्णन केले. सज्जनी पाहिजे परिसले कृपा करुनी सर्वदा. श्री जगदंबेसी नमस्कार माझे असोत वारंवार. देवीनेची ग्रंथ साचार राममुखे निरूपिला. इति श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी भगवती महात्म्ये महिषासुरसैन्यवर्णन नाम द्वितीयोऽध्यायः. श्रीदेवार्पणमस्तु. इति श्री देवी महात्म्ये द्वितीयोऽध्यायः.